one day students so tomorrow you are 7 standard subset english exam so hence we are see the exam question paper 2024 to 2025 standard 7 subset english first question is oral five marks speak on any one of the following topic five marks त्यामध्ये तुम्हाला कंटेंट तुमची क्लॅरिटी कॉन्फिडन्स बॉडी लँग्वेज आणि स्ट्रक्चर या पद्धतीने पाच मार्क असणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एखाद्या टॉपिकवर प्रेझेंटेशन द्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला पाच मार्क असेल सेकंड ओरल जो क्वेश्चन आहे तर तो तुम्हाला एखादा पॅसेज हा रीड करायचा आहे रीड द पॅसेज त्यामध्ये तुमचं प्रोनाऊन्सिएशन हे व्यवस्थित असलं पाहिजे त्यासाठी तुम्हाला पाच मार्क मिळतील थर्ड जो क्वेश्चन आहे तिथनं तुमचा रायटिंग सेक्शन हा स्टार्ट होणार आहे तर रायटिंग मधला जो पहिला क्वेश्चन आहे तो तुम्हाला पॅसेजवर असणार आहे पॅसेज मी इथं दिलेला नाही आहे परंतु क्वेश्चन्स दिलेले आहे सो यू टेक अ नोटबुक अँड पेन अल्सो अँड राईट डाऊन इन युअर नोटबुक फर्स्ट क्वेश्चन इज रीड द फॉलोईंग न्यूज आयटम अँड डू द गिवन ॲक्टिव्हिटीज तर पहिला क्वेश्चन आहे सर्वांनी पेन आणि वही हातात घ्या आणि लिहून घ्या प्रश्न विथ आन्सर क्वेश्चन विथ आन्सर सो फर्स्ट क्वेश्चन इज हू इज स्टेफन हॉकिंग अ फेमस फिजिक्स प्रोफेसर इज अ स्टेफन हॉकिंग्स सेकंड क्वेश्चन इज वॉट हॅज स्टेफन हॉकिंग्स वॉन स्टेफन हॉकिंग वॉ हॅज Warn that mankind is facing the most dangerous time in the history today. Third question is: Mention any two changes from the passage that the world is facing today? Answer is: Climate change, second, overpopulation, third, is epidemic disease. D. Next question. what according to hawking do we need to do we need to work together to the protect it again i read it you write down in your notebook we need to work together to protect it next question is we have only one planet दिस सेंटेन्स रेफर टू द आन्सर इज अर्थ ई ए आर टी एच नेक्स्ट क्वेश्चन इज विच प्रॉब्लेम अकॉर्डिंग टू यू इज द मोस्ट सिरियस अँड वाय या प्रश्नाचा आन्सर हे प्रत्येकाचं वेगवेगळं असणार आहे विच प्रॉब्लेम अकॉर्डिंग टू यू इज द मोस्ट सिरियस अँड व्हाय त्याचं कारण लिहायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला दोन मार्क आहेत क्वेश्चन नंबर फोर रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द गिवन ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे परंतु तो इथे राईट डाऊन केलेला नाही आहे परंतु त्यावरील जे क्वेश्चन आहे तर ते मी इथे लिहिलेले आहे आणि ती प्रश्न तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याचप्रकारे त्याचे आन्सर देखील मी इथे नोट डाऊन केलेले आहे ते देखील लिहून घ्या फर्स्ट इज क्वेश्चन मेन्शन एनी टू फूड आयटम सर्व टू caesar first is bread milk plum wine write down the answer b r e a d bread second m i l k milk third p l u m plum wine w i n e wine next is d what according to hawking do we need to do द आन्सर इज वी नीड टू वर्क टुगेदर टू प्रोटेक्ट इट वी नीड टू वर्क टुगेदर टू प्रोटेक्ट इट फाइंड द सिनोमिन्स फॉर फॉलोइंग फ्रॉम द पॅसेज समानार्थी शब्द लिहायचे आहे फर्स्ट इज डिसअप्रूव्ह डी आय एस ए डबल पी आर ओ वी ई डी डिसअप्रूव्ह द आन्सर इज ऑब्जेक्टेड ओ b j e c t e d second is liberty l i b e r t y the answer is freedom f r e e d o m next third question is c write the correct describing words for the following from the passage the answer is first is sorry यस ओ डबल आर वाय सॉरी अँड सेकंड इज ओकेशनल ओ डबल सी ए यस आय ओ एन एल नेक्स्ट क्वेश्चन इज डू यू लाईक वर्ड्स अँड व्हाय आता या क्वेश्चनचं आन्सर हे प्रत्येकाचं वेगवेगळं असणार आहे तुम्हाला पक्षी हे आवडतात का आणि का आवडतात तर त्याचा आन्सर हे तुम्ही पर्सनली राईट डाऊन करा नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर फाईव्ह रीड द फॉलोईंग पोयम Complete the activities. A. Find the word from the first stanza that mean. a water bird. The answer is could or hern. C double or Could. O R R. H E R N. Hern. Second is a quick journey. A. Q U I C K. Quick. J O U R -y N E Y. Journey. द आन्सर इज सॅली एस ए डब्ल्यू एल वाय नेक्स्ट क्वेश्चन इज गिव्ह टू पेअर ऑफ रॅमिंग वर्ड्स फ्रॉम द सेकंड स्टांझा आता कवितेतील तुम्हाला यमा जोडणारे शब्द लिहायचे आहे म्हणजेच रॅमिंग वर्ड्स फर्स्ट इज डाऊन अँड टाउन डी ओ ओडब्यू एन टी ओ डब्ल्यू एन टाऊन सेकंड रिच अँड ब्रिज यार आर आय टी जी ई एस अँड बी आर आय टी जी ई सी इज आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पीच द लाईन गिवन बिलो फिगर ऑफ स्पीच म्हणजेच तुम्हाला अलंकार लिहायचे आहे कवितेत कोणते अलंकार आलेले आहेत ते लिहायचे आहे तर त्यातलं पहिलं आहे अलिट्रेशन ए डब्ल्यू एल आय टी आर ई आर ए टी आय ओ एन एन रिपिटेशन आर ई पी ई टी आय टी आय ओ एन पुन्हा सांगते बघा तुम्हाला कवितेतील अलंकार ओळखायचे आहे फिगर ऑफ स्पीच फर्स्ट इज अलिट्रेशन सेकंड इज रिपीटेशन नेक्स्ट क्वेश्चन इज क्वेश्चन नंबर सिक्स रीड द गिवन पॅसेज अँड टू द ॲक्टिव्हिटीज कम्प्लीट द टेबल सो तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे त्याच्यातून तुम्हाला एक टेबल कंप्लीट करायचं आहे त्यामध्ये सिटी नेम आहे आणि त्या सिटीची स्पेशालिटी आहे तर बघा चार सिटीचे नावं आहे कोची तिरुअनंतपुरम ॲलेपिरी अँड टेकरी तर त्याची स्पेशालिटी बघा कोची के ओ सी एच आय कोची स्पेशलिटी आहे कथकली के ए टी एच ए के ए एल आय तिरुअनंतपुरम टी आय आर यू ए एन एन टी पी यू आर ए एम अँड स्पेशलिटी पी ए डी M A N B H A S W A M Y and Pitches B E A C H E S Aliperi A W L E P E Y Backwaters B A C K W A T E R S Tegri T H E K, -K A D Y and Specialties Tea and Coffee T E A and सी ओडबू एफ डबल ई नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ विजिटिंग न्यू प्लेस तर क्वेश्चन समजून घ्या पहिले व्हॉट आर द ॲडव्हांटेजेस म्हणजेच फायदा ऑफ विझिटिंग न्यू प्लेसेस त्याचा आन्सर प्रत्येकाचं वेगळं असणार आहे तर ते तुम्ही राईट डाऊन करायचं आहे क्वेश्चन नंबर सेवन डू ॲज डायरेक्टेड कंप्लीट द टेबल युझिंग प्रॉपर प्रिफिक्स आता प्रिफिक्स तुम्हाला लिहायचं आहे प्रिफिक्स म्हणजे काय तर शब्दाच्या अगोदर काही श लेटर हे आपण ॲड करत असतो त्याला आपण प्रिफिक्स असं म्हणतो सो फर्स्ट लेट वर्ड इज टाय अँड आन्सर इज द प्रिफिक्स अन टाय यू एन टी आय ई या ठिकाणी अन हा तुम्हाला ॲड करायचा आहे तर अन टाय हे त्याचं आन्सर आहे सेकंड इज स्टॉप अँड आन्सर इज नॉन स्टॉप एन ओ एन नॉन हा शब्द तुम्हाला फक्त ॲड करायचा आहे नॉन स्टॉप एस टी ओ पी स्टॉप नॉन स्टॉप सेकंड इज कंप्लीट द टेबल यूजिंग प्रॉपर सफिक्स टीचर टीच आता या ठिकाणी बघा तुम्ही टीचर लिहू शकता टीचिंग लिहू शकता टी ई एस ई एच ई आर ई आर हा प्रत्यय लावायचा आहे आपल्याला शब्दाच्या शेवटी किंवा आपण टी ई ए सी एच आय एन जी टीचिंग आय एन जी हा सुद्धा प्रत्यय लावू शकतो म्हणजे सफिक्स हा वर्ड तयार होतो सेकंड इज फ्रेंड फ्रेंडशिप किंवा फ्रेंडली एफ आर आय ई एन डी एस एच आय पी सेकंड इज एफ आर आय ई एन डी एल वाय फ्रेंडली थर्ड इज चाईल्ड चाईल्डहूड चाईल्ड डिश किंवा चिल्ड्रन या तिन्हीपैकी आपण कोणतंही लिहू शकता स्पेलिंग बघा C H I L D H O O D Childhood Childish C H I L D I S H Childish and Children C H I L D R E N Next question is write the Hanuan words of that are spelled and pronounced in the same way but have different meaning. क्वेश्चन नंबर एट डू ॲज डायरेक्ट एड ही गेव मी अ पेन ब्राईट अ डायरेक्ट ऑब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट ऑब्जेक्ट कोणतं आहे ते लिहायचं आहे तर आन्सर इज पेन रिमेंबर इट हे एक एक मार्काचे उत्तर आहे तर हे अजिबातही चुकू नका पेपरमध्ये कारण की या ठिकाणी तुमचे मार्क हे इथे जाणार नाही सो सेकेंड इज आय एम कॉन्फिडंट स्टेट द सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट तर याचा आन्सर आहे कॉन्फिडंट सी द बी प्ले ऑन द ग्राउंड पिक आउट द एडवर्बर द आंसर इज ऑन द ग्राउंड नेक्स्ट इज डी डेट डैश आय कम इन तुम्हारा दोन ऑप्शन दिल्ले है मे एंड मस्ट सो आंसर इज मे आय कम इन नेक्स्ट इज डैट डैश वी हैव वॉन द मैच हुच यू डबल आर ए वाय सो आंसर इज हु नेक्स्ट क्वेश्चन इज शो मी युअर होमवर्क हेअर शो इज अ वर्क यू शो ॲज अ नाऊन अँड मेकअ सेंटेन्स तुम्हाला वाक्य बनवायचे आहे शो या शब्दापासून नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर नाईन राईट अ लेटर टू युअर फ्रेंड अनिल अनिला हू हॅज गॉन टू स्टे विथ हिज ऑर हर ग्रँड पॅरेंट्स फॉर अ मंथ टेल हिम ऑर हर ऑर हाऊ मच ऑर यू मिस और ह हिम और हर बघा आता तुम्हाला लेटर लिहायचं आहे कोणाला लिहायचं तर तुमच्या फ्रेंडला म्हणजेच हे इनफॉर्मल लेटर आहे तर त्याचा तुम्ही फॉर्मॅट बघायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही लेटर हे लिहायचं आहे तर यामध्ये बघा फॉर्मॅटला मार्क आहे तर तुम्ही लेटर हे तुमच्या मनाने लिहू शकता त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर टेन द आयटम इन प्रोग्राम बिलो हॅव गॉट मिक्स अप रीअरेंज देम इन द प्रॉपर ऑर्डर तर आता तुम्हाला इथं प्रॉपर ऑर्डरमध्ये आन्सर लिहायचा आहे तर मी डायरेक्ट प्रॉपर ऑर्डरमध्ये लिहिलेला आहे आन्सर सरस्वती विद्यालय कल्चर फेस्ट फर्स्ट आहे वॉट द थँक्स सेकंड आहे डिग्नी टेरिस अराइव्स थर्ड आहे इग्निटिंग द लाइट फोर्थ आहे चीफ गेस्ट स्पीक अँड फिफ्थ आहे मॅग्नेटरीज अराइव बघा या पद्धतीने टोटल दहा क्वेश्चन्स आहेत आणि हाच पेपर तुम्हाला पॅटचा येणार आहे तर नक्की तुम्ही हे हा व्हिडिओ पुन्हा बघा हवा तर आणि ते सर्व माहिती नोट्स वहीमध्ये लिहून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून येणारे पण नवनवीन व्हिडिओ हे सर्वात प्रथम हे तुमच्या so, आपपर्यंत येतील सो न चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुम्ही विद्यार्थी स्टुडंट कोणत्या गावातून कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा सो थँक्स मी लेटर बट यू राईट डाउन in your notebook some are very important questions and best of luck all of you thanks for watching this video like share and subscribe and comment where are you from thanks all of you all the best